हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. नवीन वर्षातला आपला हा पहिला पहिला मोठा व्हिडिओ आहे. ही नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. या वर्षात तुम्हाला सुख, समृद्धी, भरभराट आणि उत्तम आरोग्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि जर येत्या वर्षात तुम्हाला वजन कमी करायचं असेल, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर या वेट लॉस जर्नीमध्ये मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. नेहमीच मी वजन कमी करण्यासाठी आणि तुमचे आरोग्यासाठी हितकारी असे व्हिडिओज शेअर करत असते. आज देखील असाच एक पारंपरिक पदार्थ ज्याला सुपर फूड आपण म्हणूयात त्याविषयी सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं वजन कमी होईल आणि इतर देखील अनेक हेल्थ बेनिफिट्स होतील. सुपर फूड आहे फुटाणे. फुटाणे हा पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वीच्या काळी घराघरांमध्ये ते असायचे, परंतु आजकाल पॅकेट फूड आलेलं आहे. त्यामुळे स्नॅक्सच्या वेळेला फुटाण्याऐवजी हे पदार्थ मुलांना पाहिजे असतात आणि आई वडील देखील ते नाईलाजास्तव देतात. परंतु त्याऐवजी जर त्यांनी फुटाणे दिले तर किती फायदे होतील हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर पूर्वीच्या काळी घराघरांमध्ये फुटाणे आवर्जून असायचे. चणे फुटाणे, चणे शेंगदाणे हे कॉम्बिनेशन मुलांचं अतिशय प्रिय होतं, कारण दुसरे काहीही ऑप्शन्स त्यावेळी अवेलेबल नव्हते आणि खरंच ते खूप चांगलं होतं. आजकाल जंक फूडच्या या जगामध्ये अनेक पॅकेट फूड अवेलेबल असतं जे आपल्या आरोग्यासाठी खूप वाईट आहे. तर त्याऐवजी फुटाणे जर दिले तर खूप फायदे होतील. तर फुटाणे म्हणजे काय, तर भाजलेले हरभरे. हरभरा हा भट्टीमध्ये मध्यम आचेवर भाजला जातो आणि त्यापासून फुटाणे तयार केले जातात. आणि फुटाणे हे याचे गुणधर्म एकदम वेगळे आहेत, कारण हरभऱ्यावर भाजण्याची जी प्रक्रिया केली जाते, जे संस्कार केले जातात त्यामुळे गुणधर्म बदलतात आणि आयुर्वेदामध्ये भर्जित धान्याला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. मूळ पदार्थापेक्षा जर ते भाजून त्याचं प्रोडक्ट तयार केलं तर ते पचायला अगदी हलकं होतं आणि गुण देखील अनेक पटींनी वाढतात. आयुर्वेदानुसार ते उष्ण आणि वृक्ष गुणांनी युक्त आहे. तर वात, पित्त, कफ तिन्ही दोषांना कमी करणारे, मेद कमी करणारे, शुक्रवर्धक आहेत. तर रुचिकर हा त्याचा महत्त्वाचा फायदा सांगितलेला आहे. रुचिकर म्हणजे तोंडाला चव आणणारे. कुठलंही व्हायरल इन्फेक्शन झालं किंवा तापानंतर आपल्या तोंडाला चव राहत नाही, काहीही खावंसं वाटत नाही, अशा वेळी जर फुटाणे खाल्ले तर नक्कीच पदार्थाची रुची यायला सुरुवात होते किंवा चव लागायला सुरुवात होते. त्याचबरोबर ते अनेक पोषक घटकांनी युक्त असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असतात, फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी देखील खूप प्रचूर मात्रेत असतात. त्यामुळे एकंदरीतच आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे फुटाणे आहेत. आता त्याचे एक एक करून आपण फायदे जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला आणि तुमचा आवडीचा विषय म्हणजे वजन कमी करण्यासाठी, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी फुटाणे कसे फायदेशीर ठरतात.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदात जसं सांगितलं की कफ आणि मेद धातू कमी करणार आहे. मेद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून वाढलेली चरबी आहे आणि चरबी एकदा वाढायला लागली, मेद धातू वाढायला लागला की तो अजून चरबी अजून चरबी आकर्षित करतो. म्हणजे म्हणूनच आपल्याला थोडंसं वजन वाढलं की अजून खावंसं वाटतं काहीतरी आणि अजून खाल्लं की कॅलरीज गेन झाल्यामुळे अजून चरबी वाढते, अजून वजन वाढतं. तर अशा वेळी ही सायकल ब्रेक करण्याचं काम फुटाणे करतात, कारण फुटाण्यांमुळे कफ आणि मेद धातू दोन्हीही कमी होतात आणि त्याचबरोबर त्यात फायबरचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे पोट भरल्याचं फिलिंग येतं आणि सतत काहीही खावंसं वाटत नाही किंवा क्रेविंग्स तुम्हाला होत नाहीत. त्याचबरोबर त्यात अतिरिक्त चरबी कमी करण्याचे देखील गुणधर्म आहेत, कारण ते भाजल्यामुळे, भर्जित केल्यामुळे ते पचायला अगदी हलके होतात. त्याचबरोबर पचनशक्ती सुधारण्यासाठी देखील फुटाणे फायदेशीर ठरतात. तुम्हाला गॅसेस असतील, बद्धकोष्ठता असेल, म्हणजे पोट साफ होत नसेल तरी देखील फुटाणे त्याला मदत करतात. आणि तुमचं पोट जर साफ व्हायला लागलं, चयापचय क्रिया नियंत्रित झाली, वजन देखील नियंत्रणात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात कॅलरीज आणि फॅट्स देखील खूप कमी असतात. तर या सगळ्या गुणधर्मांमुळे, या सगळ्या फायद्यांमुळे वजन कमी करण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी करण्यासाठी फुटाणे हा उत्तम पर्याय आहे. आता ते कसे खायचे आणि कधी खायचे हे व्हिडिओच्या शेवटी सांगते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे डायबेटीसच्या रुग्णांमध्ये आजकाल घराघरांमध्ये मधुमेही रुग्ण आपल्याला सापडतात. तर लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारा एक पदार्थ म्हणजे फुटाणे आहेत, म्हणजे त्यामुळे तुमचे शुगर लेवल्स नियंत्रित राहण्यासाठी मदत करतात. आणि डायबेटीसच्या लोकांना देखील सतत भूक लागत असते, त्याचबरोबर त्यांची पचनशक्ती देखील वीक झालेली असते, त्यासाठी फुटाणे खूप चांगलं काम करतात. तर तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी. तर त्यात पोटॅशियमचं प्रमाण खूप चांगलं असतं, त्यामुळे हृदयाच्या एकंदरीत आरोग्यासाठी ते फायदेशीर ठरतात. आणि कोलेस्ट्रॉल, विशेषतः बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढण्यासाठी फुटाणे मदत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा, तुमचे हाडं जर ठिसूळ झाले असतील, हाडांचे दुखणे असेल, सांधे दुखणे असेल, असं काहीही असेल तरीही फुटाणे त्यासाठी फायदेशीर ठरतात, कारण त्या फुटाणे हे कॅल्शियमचा महत्त्वाचा सोर्स आहे. कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन्हीही आपले हाडं निरोगी ठेवण्यासाठी महत्त्वाचे असतात आणि दोन्हीही फुटाण्यांमध्ये प्रचुर मात्रेत असल्यामुळे तुमच्या हाडांच्या एकंदरीत सगळ्याच दुखण्यांवर फुटाणे बेस्ट आहे. जर कॅल्शियमची कमतरता असेल तर केस गळती देखील तुम्हाला सुरू होत असते, त्यामुळे हेअरफॉल थांबवण्यासाठी देखील फुटाणे खूप चांगलं काम करतात. पुढचा महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे आम्लपित्त किंवा ॲसिडिटी कमी करण्यासाठी. आजकाल बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो आणि भाजल्यामुळे त्यातला द्रव अंश कमी होतो आणि रुक्षता वाढत असते. वृक्षगुणामुळे तुमचं पित्त कमी करण्यासाठी फुटाणे फायदेशीर असतात आणि विशेषतः पित्ताच्या रुग्णांना सकाळी काहीतरी खायचं असतं, तर अशा वेळी जर मुठभर फुटाणे त्यांनी खाल्ले तर नक्कीच त्यांची ॲसिडिटी कमी होण्यासाठी मदत होते. त्वचेच्या आरोग्यासाठी देखील फुटाणे बेस्ट आहे आणि बऱ्याचदा रक्त दूषित झाल्यामुळे किंवा शरीरातील पित्त वाढल्यामुळे तुम्हाला त्वचेचे विकार होऊ शकतात. मध्ये तर हे खूप कॉमन आहे आणि त्यात ते वरचं चमचमीत तळलेले फास्ट फूड असं खात असतात, तर त्याऐवजी जर फुटाणे त्यांनी खाल्ले त्वचेचं आरोग्य खूप चांगलं राहील. पोटफुगी, गॅसेस, बद्धकोष्ठता, मलावष्टंभ असं काही असेल फुटाणे खाल्ले तर त्यांची पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत होत. फायदा म्हणजे कफ विकारांवर वारंवार सर्दी, खोकला, पडसे हे होत असतं हवामानातील बदलांमुळे आणि आता सध्या थंडी खूप जास्त प्रमाणात आहे आणि फुटाण्यांमुळे शरीरातील उष्णता वाढण्यासाठी मदत होते, कारण तो उष्ण गुणधर्मी पदार्थ आहे. सर्दी असेल, नाक वाहत असेल आणि फक्त फुटाणे जर त्यांनी खाल्ले तर तुम्ही बघितलं असेल की लगेचच सर्दी कमी व्हायला किंवा ते नाक वाहणारं बंद होण्यासाठी फुटाणे अतिशय फायदेशीर आहे. चाळीशी नंतर खूप बदल आपल्यात होत असतात, आपली मेटाबॉलिझम स्लो होत असतं, त्यामुळे वजन वाढण्यापासून, हाडांची झीज होण्यापासून, केस गळतीपासून सगळे जे दुष्परिणाम आपल्याला चाळीशी नंतर दिसतात, तर त्यावर फुटाणे जर त्यांनी आहारात इन्क्लूड केलं तर अनेक विकार त्यांना होणार नाहीत आणि त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुमचं चांगलं राहील. तर असे हे बहुउपयोगी फुटाणे आहेत, त्यामुळे त्याचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. आता ते कसे खायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं त्यात प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे जे लोक जिम किंवा व्यायामाला जाण्यापूर्वी प्रोटीन्स घेत असतील, प्रोटीन शेक घेत असतील, तर त्याऐवजी अर्धी वाटी किंवा मुठभर फुटाणे खाल्ले तर नक्कीच त्यांची प्रोटीनची जी गरज आहे ती भागते आणि त्यामुळे त्यांच्यासाठी त्यावेळेला ते उत्तम आहे. बाकीच्यांनी मधल्या वेळेत खाऊ शकतात. अदल्या मधल्या वेळेत बऱ्याच जणांना भूक लागत असते आणि त्यावेळेला जर कंट्रोल केलं नाही तर अनेक असे पदार्थ खाल्ले जातात ज्यात कॅलरीज खूप जास्त आहेत आणि त्यामुळे वजन खूप जास्त प्रमाणात वाढतं. त्यामुळे यावर्षी जर तुम्ही संकल्प केला असेल की मी बाहेरचं काहीही खाणार नाही आणि मधल्या वेळेत तर क्रेविंग्स होत आहेत, तर त्यावेळेला फुटाणे हा उत्तम पर्याय आहे. बाहेर फिरायला गेले कुठे तर त्यावेळेला काहीतरी खायला लागतं, सतत तोंडात टाकायला काहीतरी लागतं, त्यावेळेला जर फुटाणे तुम्ही आवर्जून घेतले तर नक्कीच तुमच्या शरीरासाठी ते फायदेशीर होतील आणि वजन देखील तुमचं ऑटोमॅटिक कमी होईल. आठवड्यातून दोन ते तीन वेळा जर तुम्ही फुटाणे खाल्ले तर खूप प्रोटीन्स तुम्हाला चांगले मिळतील, इतरही अनेक फायदे होतील आणि वजन आणि फॅट कमी होण्यासाठी देखील ते फायदेशीर ठरेल. फुटाण्यांची पूड करून देखील तुम्ही घेऊ शकता. आता लहान मुलांना देताना त्या जर गुळासोबत फुटाणे दिले तर ते जास्त फायदेशीर होतील. त्यांना एक चूक लोक करतात की त्याचं जे कवर आहे, टर्फल आहे ते काढून मग खातात, तर तसं करू नका. त्यामध्ये जास्त फायबरचं प्रमाण असतं, त्यामुळे फुटाणे सालीसहित खा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदे होतील. मार्केटमध्ये फुटाण्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार अवेलेबल आहेत.
विविध फ्लेवरयुक्त फुटाणे मिळतात. चाटचे प्रकार आहेत किंवा मी तर अनेक लेमन, पुदिना असे वेगवेगळे फ्लेवरयुक्त फुटाणे पाहिलेले आहेत, पण ते काहीच घेण्याची तुम्हाला गरज नाही, कारण मुळातच फुटाणे हे चवीला चांगले असतात. काहीही फ्लेवरयुक्त फुटाणे तुम्ही घेऊ नका, त्यामुळे अतिरिक्त मीठ आणि मसाले तुमच्या शरीरात जातील आणि त्यामुळे त्याचे मूळ गुणधर्म लुप्त होतील आणि तुम्हाला फायदे होणारच नाही. त्या प्रकारे पारंपरिक दुकानात भाजलेले जे फुटाणे मिळतात साधे, ते तुम्ही खाऊ शकता, रोज खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आणि त्यामुळे तुम्हाला अनेक हेल्थ बेनिफिट्स मिळतील. तर अशा रीतीने फुटाणे या सुपर फूड विषयी मी सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.